तुम्हाला मी न्याय मिळवून देतो, चला तुमचं काय असेल तर मी सेटलमेंट करतो बोलतो आणि निपटून घेऊ तुमचं काय. पण इथं त्यांनी तसं काहीच केलेलं नाही. उलटा उलटा त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला उलटा.
मोठ्या दादांवर जर हल्ला करू शकतात, मग गरीबाला काय करू शकतो? गरीबा गरीबाला तो मारू शकतो ना.
जागा आमची पावणे पाच एकर आहे आणि नांदिवली तलावाच्या तिथे जागा आहे.
काय नेमका वाद चालू झाला?
वाद आमच्या इथे सत्तावीस पुरुष वर्षापूर्वी आमच्या वडिलांनी तिचा व्यवहार केलेला होता. तिथून तर आमचा वादच चालू होता. तर आम्ही ती जागा आम्ही प्रमोद लंकाला दिलेली होती. गणपत शेठचा आमचा कोणताच व्यवहार झालेला नव्हता.
तुम्ही त्यांना विकत दिलेली, पैसे दिलेले?
नाही, डेव्हलपमेंट अग्रीमेंट.
डेव्हलपमेंट अग्रीमेंट आमची दिला होता शहाण्णवला, पुन्हा प्रमोद लंकाला दिला होता.
हां, मग हे कसे आले तुमच्याकडे?
ते प्रमोदजी रंकाने त्यांना इन्व्हॉल्व केले तिथं
नाही, प्रमोद प्रमोद लंकाची त्यांना घेतले त्यांना ते काय
पार्टनर म्हणून.
पार्टनर म्हणून त्यांना इन्व्हॉल्व ते नंतर केले, ते आत्ता केले.
घेतलं, पॉलिटिक्स सपोर्ट आहे त्यांना घेतलं.
हां, मग काय नेमकं तुमच्या इकडे किती जागा होती, कधी कधी?
आमची जागा पावणे पाच एकर जागा आहे.
हा, कुठल्या वर्षी विकलेली, कोणाला विकलेली?
एकोणीसशे शहाण्णवला जागा विकली होती आम्ही प्रमोदजी रांकाला.
कोणाला विकलेली ती?
पण त्यांनी व्यवहार तर आजपर्यंत पूर्ण आमचा काही केलाच नाही, ना पैसे दिले ना काय दिले नाही.
हा, मग काय त्याच्यामध्ये
पैसे मागले तर पैसे देऊ नंतर देऊ नंतर एवढे वर्षाने त्याने मला रखडले.
किती पैसे तुमचे बाकी होते ते?
पैसे
अर्धेच पैसे त्यांनी दिले होते, फक्त थोडेसे आम्हाला दिले होते, बाकी टोटल पैसे आमचे बाकीच होते. आणि दिवसेंदिवस वर्ष वाढत गेले का जागेला भाव वाढत नाही का?
सत्तावीस
मग आता आमदारमध्ये
मग
वर्ष तोच भाव.
आले, कसे आले तुम्ही?
आमदार ते रंका शेटने त्यांना बोलवले त्यांच्या पॉलिटिक्समधून, त्यांना त्यांना पार्टनरशिप.
मग आता त्या दिवशी जो वाद झाला, काय नेमका वाद झाला, काय तुमची मागणी होती?
आता डायरेक्ट आमच्या शेतावरती येऊन डायरेक्ट ते बा कंपाऊंड घालायला घेतला, मग आमचा वाद होणार ना थोडाफार.
काही कंपाऊंड घालायला घेतलं.
आणि सातबारा फिरवला गेले.
एवढ्या वर्षांनी फिरवलं ते आता या दहा दिवसांनी सातबारा आमचा लगेच त्यांनी उतरवला, रंकाच्या नावावरती केला. हे पॉलिटिक्सच्या हिशोबाने झालं ना सगळं. मग त्यासाठी आम्ही दाद मागायला आपल्या दादाकडे गेलो, महेश शेठ. तर मग महेश शेठ बोलतो तुम्हाला मी न्याय मिळवून देतो, चला तुमचं काय असेल तर मी सेटलमेंट करतो बोलतो आणि निपटून घेऊ तुमचं काय.
आम्हाला न्याय मिळवून द्या म्हणून.
पण इथं त्यांनी तसं काहीच केलेलं नाही. उलटा उलटा त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला उलटा. आज त्यांच्यावरती हल्ला करते तर तो नंतर आमच्यावरती करू शकत नाही का?
जर तर आमच्यावर कधी पण करतील.
कधी पण करू शकताय ना.
आता तुमची काय मागणी?
आम्हाला पण सुरक्षा पाहिजे.
आता मोठ्या दादांवर जर हल्ला करू शकतात, मग गरीबाला काय करू शकतो?
आम्हाला
गरीबा गरीबाला तो मारू शकतो ना. मग आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे आमच्या संरक्षणासाठी.
पाहिजे. सुरक्षेसाठी आम्हाला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला आता, काय तुम्हाला कसली भीती आहे?
आता भीतीच आहे ना, आता एवढ्या मोठ्या माणसावर हल्ला करतो, आमच्यावर तर सहज करू शकताय.
आम्हाला त्याचीच भीती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.